नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आपणा सर्वांसाठी खूप मोठी गुड न्यूज घेऊन आलेली आहे. फेब्रुवारीच्या हप्त्याची तारीख आता जाहीर झालेली आहे. आजच आदितीताई तटकरे यांनी लाईव्ह त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना फेब्रुवारी हप्त्याची तारीख सांगितलेली आहे आणि मार्च महिन्याची पण त्यांनी तारीख सांगितलेली आहे की मार्च महिन्याचे पैसे लाडकी बहिणीला कधी मिळतील, फेब्रुवारीचे पैसे किती तारखेला मिळतील आणि एकवीसशे रुपयाचा हप्तासुद्धा लाडक्या बहिणींना किती तारखेला मिळणार, हे सर्व आदिती तटकरे ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्या सर्व लाईव्ह सांगत आहे. तर लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, तर तुम्हाला सगळं मोठ्या त्याच्यामध्ये गुड न्यूज मिळतील, आनंदाची बातमी मिळेल, मोठी खुश खुशखबर तुम्हाला मिळणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, सर्व माझ्या मैत्रिणी, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, comment करा आणि व्हिडिओला लाईक करा. हां, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, तरच तुम्हाला सर्व व्हिडिओज बघायला मिळतील.